आज आम्ही तुम्हाला अशा मराठी अभिनेत्रींबद्दल सांगणार आहोत ज्यांनी मुलं का हवीत, आम्हाला मूल नकोय असा निर्णय घेतलाय. सोबतच या अभिनेत्रींनी ही आमची व्यक्तिगत बाब असल्याचंही म्हटलंय. यातली पहिली अभिनेत्री आहे priya bapat. प्रिया बापटनं अभिनेता उमेश कामतसोबत 13 वर्षांपूर्वी लग्नगाठ बांधली आहे. लग्नाला 13 वर्ष होऊनही मुलं नाही यावर प्रिया म्हणाली की, मला असं वाटतं की लग्न झालंय आणि मूल हवंय हे प्रेशरच कुठल्याही स्त्रीवरून आपण दूर केलं पाहिजे. माझ्या लग्नाला 13 वर्ष झाली आहेत आणि मला मूल नाहीये, पण हा माझा निर्णय आहे. उद्या मला 42व्या वर्षी वाटलं की आता मूल जन्माला घालायचंय तर मी घालेन. जर तेव्हा मला नाही वाटलं तर मी तेव्हाही नाही घालणार. एका जोडप्यानं मूल जन्माला घातलं पाहिजे हा अलिखित नियम आहे, तोच मला मुळात पटत नाही. यानंतर दुसरी अभिनेत्री आहे amruta subhash. अमृतानं गल्ली बॉयसारख्या हिंदी सिनेमात देखील काम केलंय आणि तिला फिल्मफेअर अवॉर्ड देखील मिळाला आहे. अमृतानं म्हटलं की, मी माझ्या करिअरकडे ज्या पद्धतीने पाहते आणि मी त्यात ज्या पद्धतीने इन्व्हॉल्व आहे त्यात एका बाळाला वाढवणं माझ्यासाठी योग्य ठरलं नसतं. एक बाई तिच्या कामामुळे पूर्ण असू शकते. तिनं हे टिकमार्क करण्याची गरज नाही की तिनं लग्न झालं म्हणजे तिचं बरोबर झालं, तिला मूल झालं म्हणजे तिचं बरोबर झालं, असं आता राहिलेलं नाही. अमृतानं अभिनेता संदेश कुलकर्णीसोबत लग्नगाठ बांधली आहे. तिसरी अभिनेत्री आहे कॉफी आणि बरंच काही फेम prarthana behre. प्रार्थना यावर म्हणाली की, माझ्या नवऱ्याला आणि मला प्राणी खूप आवडतात, त्यामुळे आम्हाला मूल नको असं आम्ही ठरवलं होतं. आता आमच्या घरी जे प्राणी आहेत तीच आमची मुलं आहेत. यात आमच्या घरच्या दोन्ही कुटुंबांनी आम्हाला पाठिंबा दिला. प्रार्थनानं प्रोड्युसर अभिषेक जावकरसोबत लग्नगाठ बांधली आहे. यामधलं आणखीन एक नाव म्हणजे narayani shastri. narayani shastri हिला मूल नकोय. मूल जन्माला घालणं हे मोठ्या जबाबदारीचं काम असतं आणि नारायणीला सध्या तरी ही जबाबदारी घ्यायची नाहीये. सध्या ती कामाला महत्त्व देतेय आणि यामुळेच मूल नको असल्याचं नारायणीनं एका मुलाखतीत म्हटलंय. कोणाला मूल हवं किंवा कोणाला नको हा ज्याचा त्याचा व्यक्तिगत निर्णय आहे, पण सध्या समाजात मूल नको ही धारणा वाढू लागली आहे. तुमचं या प्रकरणावर काय मत आहे हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.